पंढरप नगर परिषदेला काही त्यांनी इतर मागणी आम्ही केलेली आहे त्या मागण्याच्या स्वरूपात मागण्याच्या ह्याच्यामध्ये नगरपालिकेनं आम्हाला आश्वासन दिलेलं आहे त्या आश्वासनामध्ये जागेमध्ये गाळे शासकीय जागेमध्ये गाळे बांधण्याचा प्रस्ताव तयार करतो म्हणून दिले आहेत त्यांना गाळे बांधतो त्याचा प्रस्ताव तयार करतो पाठवलं त्यांनी आपण लेखी केलं आहे या सगळ्यांचे प्रकार बांधतो त्यासाठी प्रस्ताव तयार करण्याचा इतिहास म्हणून त्यांनी आम्हाला दिले आहे तक्रार निवारण केंद्र ताफोटोच अडचण करतो म्हणून आश्वासन दिलं आहे तर सर्व आश्वासना दीड निर्माण त्यांनी केले नाही म्हणून आम्ही परत पंधरा तारखेपासून आंदोलन आंदोलनाला आहे आज तिसरा दिवस आमचं आंदोलनाचा आहे तर मग अधिकाऱ्यांना जरी काम होत नसतील तर त्यांनी आपल्या पुढच्या खाली करायचा त्या अधिकाऱ्यांच्या कामाचा कोणताही आलेख नाही देशो नाही त्यामुळे अधिकारी काय करते त्यांचं काय काम होणे तर ना हो पण यांचा पगार चालू आहे त्यामुळे यांना कामाचं काही घेण देणं नाही त्यांच्या कामाला आलेख नाही देशो नाही त्यामुळे ते त्रस्तग्रस्त राहतात कोणतेही काम करत नाही जे नंतर ते कामं करत नाही प्रशासन तीन वर्ष तीन चार तीन वर्षाचा प्रशासन आहे पण कोणताही विकास करण्याची भाषा ती करत नाही पंढरपूरचा विकास झाला त्यांच्याकडे विकास झाला तर नगरपालिकेचा विकास होईल ज्यांचा विकास करायचा तर नगरपालिकेमध्ये जास्त या गाडीमध्ये सर्वसामान्य जनतेसाठी गाडी व्यवसायधारकांसाठी गाडे बांधल्या होत्या त्या गाड्यामधून नगरपालिकेला उत्पन्न वाढ होईल उत्पन्न वाढ किती सहा हजार गाळे बांधले पाच हजार पाहत चाललं तर तीन कोटी रुपये महिन्याला उत्पन्न बारा महिने छत्तीस कोटी रुपये उत्पन्न आणि दुसरी मागणी आमची टॅक्स माफी सर्वसामान्य जनतेला टॅक्स माफी मिळाली त्यांना नगरपालिकेनं वर्षासाठी पंधरा कोटी रुपये टॅक्स प्राप्त होते त्या प्राप्त मध्ये पन्नास टक्के माफ केलं साडेसष्ट कोटी रुपये माफ करावे लागतील पण नगरपालिकेने गाडी जर बांधले आणि उत्पन्न वाढ केली तर तो पस्तीस कोटी रुपये नगरपालिका उत्पन्न वाढवतील त्याकरता आम्ही या तिसरा चौथा आधी प्रशासनासाठी तो आंदोलन केलं प्रशासनात जाग आणण्यासाठी नगरपालिका अजून त्या कोणती कारवाई करत नाही त्यांना जर होत नाही तर आम्ही कोणत्या खाली करा

Продолжение следует... वाढ पंढरपूर नाही त्यासाठी आमची मागणी आहे की बाबा सहा हजार गाडी बांधावी सहा हजार गाडी बांधल्यानंतर त्यांचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न पण वाढणार आहे आणि टॅक्स माफी पण पन्नास टक्के ते शकणार आहे तर या या जे आम्ही सात मागणी केले आहे सात मागण्या संपूर्ण आता सांगायची काय गरज नाही ते निवेदन दिलेलं आहे ते निवेदन आमचं पूर्ण करावं असं आमचं म्हणणं आहे आणि त्यातल्या दुसरं एक म्हणणं आहे की जे स्मशानभूमी का आहे त्यामध्ये गाडवं कुत्री या यांचा सर्व एक फैलावा आहे बोलायचं काम नाही आणि तिथे लोकांना बसल्यानंतर पा पाणी पाणी पिण्याची सोयसुद्धा नाही पाणी पिण्याची सोयसुद्धा झाली पाहिजे असं आमचं म्हणणं